सागर माझा एक सागर माझा हे भक्ती.
जीवन जर सफल व्हायला हवं, जीवनाचा खरा अर्थ कळायला हवा, भगवंत प्राप्तीचं सुख मिळायला हवं, तर एकच मार्ग, तो म्हणजे भक्ती. तीच मी भक्ती आहे. मोक्षाचा मार्ग मिळण्याचं एक सुलभ साधन म्हणजे भक्ती. तीच मी भक्ती आहे. पण प्रत्येकाला याचा आनंद मिळावा, सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून नवविधा भक्तीनं मी नटलेली आहे. सुलभतेनं भक्ती करायला यावी म्हणून माझ्या भक्तांसाठी नवविधा भक्तीनं ही भक्ती देवी नटलेली आहे. श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन अशा नवविधा भक्तीनं भक्तांच्या सुखासाठी मला नटावं लागलं. पहिली भक्ती जी आहे ती श्रवण भक्ती. हे भक्ती करत असताना जपतप नको, यज्ञ याग नको, षोडशोपचाराची पूजा देखील नको. भगवंताचं महात्म्याचं नुसतं स्मरण जरी केलं तरी सुद्धा, नुसतं श्रवण केलं तरी सुद्धा श्रवण भक्ती होते. आणि पहिली अगदी साधी आणि सुलभतेनं साध्य करण्यासारखी भक्ती म्हणजे श्रवण भक्ती. कीर्तन भक्ती. वातावरणामध्ये आपोआपच भावव्यवस्था आणि आनंदमयता निर्माण होते, ती कीर्तन भक्ती. तिसरी म्हणजे स्मरण भक्ती. आणि ही भक्ती कोणीतरी म्हणत असेल भक्ती करायला मला वेळच नाही, मग त्यांच्यासाठी एकच भक्ती, ती म्हणजे आपलं काम, संसार, प्रपंच करत असताना फक्त भगवंताची आठवण करत राहणं म्हणजे स्मरण करत राहणं ही स्मरण स्मरण भक्ती आहे. त्यानंतर आहे ती पादसेवन भक्ती. चरणांचे स्मरण किंवा चरणांचं पूजन करणं ही पादसेवन भक्ती. अर्चन भक्ती श्रद्धायुक्त अंतःकरणानं परमेश्वराची पूजा करणं हीच अर्चन भक्ती झाली. त्यानंतर वंदन भक्ती. भगवंताच्या द्वारात उभे राहून हात जोडून नतमस्तक होऊन भगवंताचं महात्म्य अंतरात ध्यान करत त्या महात्म्याची स्तुती करणे हीच आहे वंदन भक्ती. दास्य भक्ती. ज्या परमेश्वराने आपल्याला जन्माला घातलं, मरेपर्यंत त्या देवाचे आपण फक्त दास, फक्त दासच आहोत. त्याचं स्मरण ठेवणे ही झाली दास्य भक्ती. सख्य भक्ती. परमेश्वर आपला सखा आहे, परमेश्वर आपला मित्र आहे आणि परमेश्वर आपलं सर्व काही आहे जाणून परमेश्वराची भक्ती करणे ही सख्य भक्ती झाली. आणि शेवटची नववी भक्ती म्हणजे आत्मनिवेदन भक्ती. आत्मनिवेदन भक्ती म्हणजे आपला संपूर्ण भार परमेश्वरावर ठेवून हे विश्व परमेश्वर आहे आणि परमेश्वरच विश्व आहे याची जाणीव ठेवूनच परमेश्वराची भक्ती करणे ही म्हणजे आत्मनिवेदन भक्ती. अशा भक्तांसाठी मोक्षाचा मार्ग मिळायला हवा म्हणून प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं ज्याला जी सुलभ वाटेल त्या पद्धतीनं तो भक्ती करायला निश्चितच तत्पर होणार. आणि हीच आहे नवविधा भक्ती. नवविधा भक्तीनं नटले खरी, पण काय पाहते मी, एकसारखा हलकल्लोळ निर्माण होतोय. पृथ्वी तळावर पाहायला गेला, पृथ्वी तळावर एकसारखा.
राकेश भाऊ सांची.